Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
2 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातारपाडा येथे महात्मा गांधी जयंती व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री जयंती साजरा करण्यात आली. धुळे जिल्हा प्रतिनिधी राहुल राठोड. निमित्त गावात स्वच्छता ही सेवा मोहीम अंतर्गत महाश्रमदान मोहीम आयोजित करण्यात आली. मोहीम अंतर्गत गावात ठिकठिकाणी स्वच्छता करून आरोग्याचे संदेश देण्यात आले. शाळेत स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. तसेच शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून सांगण्यात आले. निकम सरांनी महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी माहिती सांगितली. या कार्यक्रमास श्री रामदास अनाजी शिंदे, ग्रेडेड मुख्याध्यापक, Shri Dhande sir, Shri Nikam sir, Shri Pawar sir, Shri Buwa madam, Shri Chaure sir, Bahiram sir तसेच ग्रामस्थ, वरिष्ठ मंडळी, ग्रामपंचायत सदस्य देविकाबाई जाधव व अंगणवाडी सेविका सपना चव्हाण, सामाजिक कार्यकर्ता मिथुन राठोड, तुषार चव्हाण हे उपस्थित होते.
मेरे गांव से और मेरे कार्यस्थल से शुरुआत करूंगा। मैं गांव-गांव और गली-गली स्वच्छ भारत मिशन का प्रसार करूंगा। स्वच्छता की तरफ बढ़ाया गया मेरा एक कदम पूरे भारत को स्वच्छ बनाने में मदद करेगा। मैं जो शपथ ले रहा हूँ, वह अन्य 100 व्यक्तियों से भी करवाऊंगा।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.